आयला रस्ता बिस्ता किती वर्ष झालाय की नाही?
केलं आता केलं ना, काय घेतलं नाव फोडणार आणि एक मार्गे धडाधड धडाधड नाव सोडणार आमची सर्वांची.
कसं झालं? महिना झाला. हा.
आई होती उभी केलं, त्या उभी केलं ना आपल्या गावची.
हा.
काय करतो आमच्या कोंबड्या चोरत होता, त्याचं पण नाव घेतला.
कोणाचं पण?
आमचं तो सकाळ काकाच पाय गण्यादा बाजार गण्या बाजार चष्मा पण लागतो
हा हा हा.
अरे त्याचा काकास
त्या त्या सकाळ काकाच लागतो ना तो, त्याचं पण नाव घेतला.
तो कोण होता? हा येतो.
आल्यानंतर मग आता काय गावतून लावलं दंड आठ हजार रुपये सात जणांना.
हा.
बोलो ठीक आहे, चुकी झाली, देतो तुम्हाला.
कोंबड्या कोणाच्या होत्या?
त्या काय करत्या डेपोचीतल्या होत्या चोर आम्ही.
म्हणजे?
बोल डेपोचीतला एक माणूस आहे रे,
हा हा. त्याने कंप्लेंट केलं का?
काय जरा गावातल्याने चढवलं. बोलो ठीक आहे द्या त्याला.
त्या नानूला पण चोरायला सांगायचं ना.
आणू स्वतःच द्यायचा आम्हाला, स्वतःच द्यायचा
ते स्वतः स्वतःच्याच चोरायचं, आता काय बोलशील?
नाही तो भारी आहे आमचा, उगाच कशाला.
होय.
त्यानंतर झाला बोलो ठीक आहे.
हम्म.
नंतर दंड भरायची वेळ आली, तर काय करू पाहिलं नाही गाणं मारलं अरे आमची
तुम्ही कोण कोण होते?
मी पिंट्या साहिल गणादा आमटी रोहित चिले आणि सातवा पवनदा, म्हणजे मुंबईला असतो तो, गावाला आलेला तो नंतर नंतर गेला.
हम्म. हम्म.
बोलो गाववाल्याने आपली गाणं मारलं, म्हणजे त्यांचं पण काहीतरी मारायला पाहिजे बोललो ना.
हम्म.
हा डोक्यात काय प्लॅन चालला होता का, आठ हजारची चिल्लर जमवायची.
हम्म.
आठ हजारची चिल्लर जमवून आणले आम्ही आणि गावात भरले मोजा आठ हजारची चिल्लर, विचार कर.
होय. आठ हजार इथं आणले.
त्यानंतर ते बरोबर म्हणजे बारा लाख भरलं चार पाच या आई
अरे मगाशी भेटलेलं ना रे. अरे
याची व्हिडिओ कर, ह्याच्या बापसालाच दाखवतो थांब.
अरे रांडेच्यानं चालत आलो का काय?
ह्या ह्याच्या आई गोपालच्या बापसाला गोपालला दाखवता माहिती आहे.
चालत आलेलो मग कुठली गाडी?
ठीक आहे, संध्याकाळी दाखवतो व्हिडिओ.
चालेल.
ना युट्यूबला टाकतो, युट्यूबला टाकतो.
चला आमच्यासोबत पळत चला आमच्यासोबत.
जाता होता.
लावड्या पवाय चल, मारीन तुला.
तुझ कुठं कुणाकडे
तुझा आम्ही जातोय बाबा तिकडे जेवायला.
कोणाकडे
जेवायला?
हाय मित्र.
मादरची पवाय चल.
अरे
अरे फोन झाला. तो एकच पळालाय.
पावा येतोच की नाही? चल लवकर बस गाडी बस, चल पवाय चल. नागडी करणार चटीत माती भरीन तुमच्या.
तुमच्या जवळ.
चल, चल, चल.
चल लवकर.
मला पवायला येत नाही शपथ.
हा
मग आता कशाला आलाय? तर मंडळी कशा सर्वजण मजेत ना? मी Pratik Chachle आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो आज आम्ही बोरघरला आलो आहे पवायला. तर खूप दिवस प्लॅन करत होतो पवायला जायचं आहे पवायला जायचं आहे, पण पोरं कशी कामाला जातात. तर आज सुट्टी होती पोरांना, तर पोरं बोलायला लागली आज पवायला जात जाऊया. तर बोरघरला आलो आहे आज पवायला. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. चला तर डायरेक्ट व्हिडिओमध्येच भेटू. तर मित्रांनो आम्ही आता आलो आहे पवायला आणि नदीच्या साईडला बघू शकता तुम्ही मंदिर आहे बोरघरवाल्यांचं. आणि पालखी बघा, पालखीत देव असतात ना ते आहे ते. पोरं बघा पवायची सुरुवात झाली. उघडं लागला पावता. मी व्हिडिओ काढायला भाऊ, पवायला बिवायला काय नाही. तर मी पण आता पवायला जातोय.
चेहरा दाखवतोय चेहरा. काय आहे?
असं सेव वाटतोय दारू पिऊन आलायस.
एवढा ए, थांब ना रे.
आय शपथ वाट लावला आज काय खरा नाही.
ए, तुला ना दोन वाजता.
हा? हो जा, काय घाबरू नको, आयटम बघ आमच्या वहिनी बघतील.
ते बॅकग्राऊंड काढतोच ना नंतर आवाजाचा आपलं.
कसला आपल्या आवाजाचा कसं काय तसंच ठेवतो. यश कुठे गेला? आ- आता मला पण येऊ दे जरा पवायला.
दमला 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 दमला
येड जाव्या खाली कातल आहे, डोकं फोडून घेतील.
अरे बा कोणता काय बघा ना मला. होय दोन भरला सांग जरा.
बेरिंग पाहिजे.
तुम्हाला सगळ्यांना बोलतो चला पडत नाही येत येडा आता पोरं मी तो जर पोहोचशील तर
अरे पण इथं पाणी बघ.
अवडे पाय नाही टेक जाटा.
हे बघ.
काय टेक टेक पाय बघू हे काय.
हे हे आकाश.
अरे हे चिंता बनवतो. ए इथं हा मग इथं पुढं मध्ये मध्ये खोल आहे.
आबा, आबा, पहिली इथं वाटला मला टेकलं.
लॉस तर डुबला ना लॉस ओमकार हाईट चोटेन त्याची.
कोण?
त्याला बोलवलं आला नाही, फोन नाही उचलला.
हा ओंकार दिवेकर.
पूर्ण तिकडं पण तेवढा पाणी आहे.
लॉस काय झालं ना माहित भाऊ.
इकडं कोण आहे?
आ!
लास्ट का बोलतात ते?
आला मला वाटलं पहिला गजा आहे का काय तो.
मोठ्यावाला बोलतात.
गजा नाही आला.
अरे जेव्हा मॅच असायची ना तर लॉस टॉस उडाला लॉस उडवायला हात जायचा, म्हणून लॉस.
मी मला गजा कसं कधीपासून एवढा गोरा झाला.
छोटा लॉस मोठा लॉस.
मासं पकड, मासं पकडलं, मासं पकड, तू मासं पकडलंस ना पहिले बघ.
अरे या काय खोल पाण्यात असेल जाऊ शकतील ना.
काय करू, हात मारू?
हा इथं असा बा, इथं वर असा बसा वर
इकडे थोडं या या साईडला
अरे मस्त असते मासं चाला.
वर बघ मी दाखवतो.
तोटले घेतलं
ए हा मासं मासं कर माझा पकडा
तुझा हात बी धरून मी आता.
हा चालेल या.
दाखवू.
अरे पाया उभा आहे मी.
अरे तुझ्या काय अरे मेल्या वसाडा, हा मला बोल इथं मला ना तिकडे खोल आहे का रे?
अरे आता इथं पायावर उभा आहे मी. नाही रे खोल इकडं
काय इकडे दगड आहे तिथे मध्ये खाल्लं.
सावकाश ये.
ह्या पट्ट्यातच आहे.
खोला बा या साईडला दगडे ते चुकिया हात टेका ते मोडून
पो नंतर येतो मी पो. जरा मला हे होते, सेट होते.
आपण तेच ना नुसतं पाण्यात शांत व्हायला येतो.
घेशील. दगडे कातळ
पाय टाकला तिथे तुझा.
होय
हे बघ तिकडे नको, मी इथं आहे.
पूर्ण कातळ आहे. अरे नाही इकडे कातळ आहे बघ.
हो माहिती आहे मला.
हा बघ बाई यायला लावूया.
जा जा असं आरामात जा.
आरामात ये.
असं आरामात जा, काय नको करू.
कातळ लागेल हाताला. आरामात.
पडेल ना काय करू? तो बस ओळख एक मिनिट तिकडेच राहिलाय. पवायला जाऊया, पवायला जाऊया.
मासे तिथे वरती आहे बाई. बागड्या राजू
ए भाऊ नाही डोकं सुटायचं. त्याला पण पावता येत नाही ते, त्याला पण प्रॉपर पावता येत नाही.
दम लागला.
स्वतःचा जीव वाचून एवढं होतो तो. बस एवढंच पाहिजे, आणि काय पाहिजे. अक्षय ना, अक्षय अक्षय पण
काय पाहिजे?
नाही जाऊ नको, लागेल डोक्याला.
कुठं पोहता येत होता. अक्षय गोप्या
मी डॉक्टर तिकडे बघा बोलतो.
नाही विहिरी दाबीच्या खाली खोंड्यात ती नाही बोललीस ना तरी पाचशे फूट काहीतरी खोल असेल
तेच बोलतो.
कुठं शिकलास येतं तुम्हाला
विहीर.
तिथनं कपडे धुवायचे ना.
सावरीत.
नाही.
त्याला कॅन बांधले आणि उतर बोललो, टाकला ना उडी आई धावताय.
लोकां
हो पवायला लागलं ते विहिरीत. आता आई धावाडा आम्हाला जाणवतो.
एकदम बरा वाटला माहिती बेकार
अक्षय अक्षय बाबा.
तुम्ही दिसतो ना नदी.
दिसशील आता.
फोटो काढ बघू.
वॉटर रेजिस्टन्स आहे.
सगळं आहे आपल्याकडं, फक्त पाडायचं नसतो. मी डुबला तर वाचवा रे.
हे आहे, घाबरू नको.
मोबाईल इकडे बाकी काय तिकडे
तू इथंच पाव
म्हणून तिकडे पण जातो.
जा बघू दे. मगास पण बघतो आल्यापासून इथंच पाहतोय.
घे तुला लॉग मध्ये घे.
ते तुला घेऊन मी जाऊ तिकडे,
मला मला घेऊ नको लॉग मध्ये.
मासो बघ केवढा आहे रे आतमध्ये.
मी तिकडे जाऊ.
हे बुडव ना आता.
हो बुडव दीपक दाव का असं चिकना चिकना तिथं. दीपक ना काय तो वरती चमकताय रे. ती भिंगरी फिरव ना भिंगरी.
मध्ये खड्डा आहे जाशील.
बेकार आहे एकदम. डुबल.
जाऊ ना पुढे पुढशील.
अरे गेला, अरे गेला
इकडच्या साईडने प्रतीक
कुठून?
इथून तुला असं असं इकडून जा, इकडून वरतून जा.
मध्ये जायचं.
हो बघतोय जरा कसं वाटतोय.
मोबाईल लगेच माझ्याकडे टाक.
बघताय टाकला दिसतोय कुठून? इथून आहे का रे टाकला?
हा
मला व्हिडिओ बनवायचीच नाही.
अरे बघ काय भेटलं, दगडी अत्तर भेटलं आतमधून असा.
ए ए, काय शोधूया काय आतमध्ये काय भेटताय का? खजिना बिजिना देव बिव साईडला काय वाहून बिहून गेला असला तर कधी
नाही हे बघ काय ताकद नाही
जेवढा धक्का बांधला ना प्रतीक तेवढाच बांधला.
जातो एवढ्या वरती?
दोन. तू इथे किती पन्नास मारला
दोन मारले
मग काय झालं? हे बघ
इथं पोरगान तिथं उडी मारला की काय
आलाच नाही बाहेर तो. बघ
पला तिथून.
हे बघ
एवढी जर मंडणगडत नदी असती तर
बेकार विषय हाड. मंडणगडवाले सगळे येड्या वरती आले असते सारखे सारखे.
तुझी पोरं तिथंच असते दिवसभर दारू
वरती असते बोलतोय तर मंडणगडला असता बोलतोय.
पोहायला.
आखी दारूचे सर्व तिथंच असती. एखादं कोणाचं हॉटेल पण साईडला असतं तिथं.
हो जागा घेतला असता शपथ.
कसा बोलतात ऑलिम्पिकला जाणार आहेस तू? ऑलिम्पिक आयला असं नाही, मला असं कळला कारण की तू पवतोस ना सेम तसा पवतोस.
हो हो
खरोखर काय?
हे सर हे सर्व त्याचं तेल, हे त्याचं तेल सर्व एडिट कर.
हा?
सावलीचा मार्ग येईल, मार्ग येईल. मोबाईल बुडवील आधी सांगतो.
ते मला नको सांगू, मी व्हिडिओ काढले, मी टाकणार आहे. आम्ही बायकांची घेत नाही. ये ये बघू दे, ये
दीपक आपला आकाश
ये ये मारुडी.
पाणी का ठेवतो वर ठेव ना.
पाणीच पाणी.
हा वाटत जाईल मेडल, गोल्ड मेडल तरी फिक्स आहे दीपकदा तुझा.
मेडल घेऊन येणार.
चंगल्या बोले कू, चंगल्या काय बोले कू.
मग ढेरे बोले
सगळ्यांनी तर बाबा ट्रेंडच केलं नाही. आता एक आलाय नवीन कोणतरी का का.
मांजर बोले म्याव. सगळं बोले माझं बोले म्याव.
तर मित्रांनो आमचं पवन बिवन झालेलं आहे.
मोसम बनवून आता खाल्लं खाल्ला मोसम बनवला पहिला आता.
हा. हा.
मछली बाजार.
थांब, व्हिडिओ काढू दे, व्हिडिओ काढू.